डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येत्या 28 एप्रिल ते 30 एप्रिल दरम्यान नांदेड येथे भंते विनयबोधी प्रिय यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सांगता समारोहानिमित्त व्याख्यान, गायन, मिरवणूक व नाट्यप्रयोग आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेडच्या मूलगंध कुटी विहारात पार पडलेल्या बैठकीत अराजकीय विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व बौद्ध उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विनयबोधी भंते विनयबोधींजींनी जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे, 27, 28 आणि 29, 30 तारखेला याचा सांगता निरोप होणार आहे. त्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम आखण्यात आलेले आहेत आणि 30 तारखेला एक मोठ्या प्रमाणात रॅलीमध्ये याचं परिवर्तन होऊन बाबासाहेबांना अभिवादन करून याची सांगता होणार आहे. आणि त्यामध्ये मी स्वप्नील नरबाग, फुले शाहू आंबेडकर युवा मंचतर्फे आम्ही सर्व विद्यार्थी व युवक यामध्ये सहभागी होणार आहोत. आणि माझं हे आव्हान आहे की येथील तमाम बौद्ध जनांनी वस्त्या वस्त्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आपला उत्साह दर्शवावा.
मी National SC ST OBC Student and Youth Front नुसो साहेबचा राज्य प्रवक्ता आहे, प्राध्यापक सतीश वागरे. आणि भंतेजींनी जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचा पहिल्यांदा समारोपाचा कार्यक्रम घेण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, तो अतिशय लोकांचा ज्या काही भावना आहेत त्या जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या खऱ्या भावना कशा लोकांनी एक्सप्रेस कराव्या बाबासाहेबांबद्दलच्या, हा उपक्रम अतिशय सुंदर आहे. सर्वांनी या कार्यक्रमासंदर्भामध्ये यावं, पाहावं आणि दरवर्षी या कार्यक्रमाची वेगवेगळ्या प्रकारच्या अनुकरणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचं जे काही नियोजन केलेलं आहे भंतेजींनी, त्यासाठी आपण सर्वांना मी आवाहन करतोय की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा येऊन लाभ घ्यावा. लाभ घ्यावाच नाही तर या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरं खरंच अभिवादन करावं.
ॲक्च्युली भीम जयंती आपण 13 तारखेला सुरू करतो, रात्रीला मिड नाईट फटाके फोडून, आणि एप्रिल महिन्याच्या एंडपर्यंत ती भीम जयंती सर्वत्र साजरी केली जाते. एकाच दिवशी सगळे होऊ शकत नाहीत, त्यामुळे कालांतराने तर एक विचार असं मनात आला की बाबा हे जे 13 तारखेपासून अर्थात 14 तारखेपासून 30 तारखेपर्यंत हे जे 15-16 दिवस मिळतात, तर 16ला 16ही दिवस शिस्तबद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनाचे जर कार्यक्रम झाले, जसे व्याख्यानमाला असतील किंवा प्रबोधनाचे जे काही कार्यक्रम असतील, ॲक्टिव्हिटीज ज्या असतील, तर त्या योग्य होतील, हा एक विचार मनात आला. आणि वेगवेगळ्या संघटना आहेत नांदेड शहरामध्ये आपल्या आंबेडकरी विचारधारेचा प्रचार करणाऱ्या किंवा कार्य करणाऱ्या, त्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास मंडळ, फुले शाहू आंबेडकर विचार मंच किंवा वेगवेगळ्या विद्यार्थी संघटना, महाविहार परिवार, भारतीय बौद्ध महासभा किंवा पर्सनली तुम्ही जसे प्रचारक म्हणून सदाशिव गच्चे, मग अशा काही लोकांना की ज्या लोकांना जे लोक शिस्तप्रिय आहेत, हे एक लक्षात आलं. आणि मग शिस्तीचं दुसरं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि मग ही शिस्त कुठेतरी आपणाला रुजवली पाहिजे, हा एक त्यामागचा हेतू.
समारोप करत असताना 14 तारखेला मिरवणुका होतात आणि त्या मिरवणुकांचा समारोप 30 तारखेच्या मिरवणुकीत व्हावा असा एक विचार मनात आला होता आणि तुमच्यासारख्यांना कार्यकर्त्यांना ते बोलून दाखवलं आणि जवळजवळ सर्वच संघटना शहरातल्या अराजकीय असलेल्या सर्व संघटना ज्या आहेत, कार्यकर्ते आहेत, ते अशी सहमत आहेत आणि ते त्यामध्ये सहभागी होणार. तर तो कार्यक्रम असा असेल की म्हणजे उद्या 28 तारखेला कुसुम सभागृहामध्ये, म्हणजे जयंतीनिमित्त जे सांगत होतो की 28 तारखेला कुसुम सभागृहामध्ये सायंकाळी 6 वाजता व्याख्यानमाला असेल. प्रबुद्ध साठे नावाचे वक्ते आहेत आणि ते व्याख्यान देणार आहेत. त्यानंतर 29 तारखेला पालीनगरच्या मैदानामध्ये बाबा का जागले बाबा का रडले, बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वार्धावर आयुष्याच्या आणि उत्तरार्धावर आधारित असलेली एक दोन अंकी नाटिका असणार आहे. आणि 30 तारखेला सकाळी साधारणतः 7 वाजण्याच्या आधी, तशी 6 वाजल्यापासूनच एक मिरवणूक काढण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे सर्व संघटनांच्या वतीने. महात्मा फुलेंच्या पुतळ्यापासून म्हणजे उत्तर नांदेडमधले सर्वच विहारातील आणि सर्वच संघटनांचे लोक महात्मा फुलेंच्या पुतळ्याकडे 6 ते 7च्या दरम्यान म्हणजे 6 वाजता जमतील आणि 6 वाजता तिथून एक मिरवणूक निघेल. त्या मिरवणुकीचं वैशिष्ट्य असं असेल की त्यामध्ये बँड, डीजे वगैरे असा जल्लोष काहीही नसेल, त्यामध्ये घोषणा गर्जनासुद्धा नसतील. समोर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असलेला ट्रक असेल, त्यामागे असणारी लेझिम पथक असेल आणि त्यामागे अगदी शिस्तीने 3 किंवा 4 रांगा असतील ट्रकच्या मागे, लेझिमच्या मागे. त्या रांगेतच सर्वजण चालतील आणि चालणाऱ्या प्रत्येकाच्या हातात बाबासाहेब आंबेडकरांचे जे कोट आहेत, बाबासाहेबांची जी शिकवण आहे, जे वक्तव्य बाबासाहेबांनी केले सार्वजनिक विकासासाठी, तर त्याचे कोट, त्याचे फलक तयार केलेले असतील आणि सर्वजण हातामध्ये फलक घेऊन, त्या हातात फलक घेऊन ते शिस्तीने चालत जातील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत. बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत गेल्यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात बाबासाहेबांना पुष्पमाला अर्पण करून तिथे त्याचा समारोप होईल. आणि मी माझं एक मत व्यक्त केलं इथे तुम्हा सर्व संघटनांच्या, सामाजिक संघटनांच्या आणि जे कार्यकर्ते आहात त्यांच्या मते की बाबा हे दरवर्षी चालत राहावं. तर मग एक मत या ठिकाणी सर्वांच्यामध्ये निघालं की सर्वांनी एक निर्णय घेतला की यापुढे दरवर्षी 13 एप्रिलपासून 30 एप्रिलपर्यंत रोज कुठे ना कुठे नांदेड शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार रुजवणारा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारचा हा समारोपीय कार्यक्रम असल्या आहे. आणि मग मी आवाहन करतो आपण सर्व नांदेडवासियांना की 27 तारखेच्या व्याख्यानमालेमध्ये, 28 तारखेच्या त्या नाट्यप्रयोगामध्ये आणि 30 तारखेच्या मोर्चामध्ये, 30 तारखेला सायंकाळी विश्वशांती बुद्ध विहार पौर्णिमानगर येथे चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. एकूण या संपूर्ण कार्यक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावं एक अपेक्षा आपल्याकडून. विशेषतः 30 तारखेच्या सकाळच्या मिरवणुकीमध्ये आपण जर सहभागी झालो तर आपणाला एक अभिनय जयंती अभिनय स्वरूप एक कार्य केल्याचा एक आनंद मिळेल आणि त्या इतिहासाचे आपण साक्षीदार असाल. सर्वांना अपेक्षेने निमंत्रण आहे, आव्हान आहे.